सिन्नर शहराप्रमाणेच तालुक्यातील ग्रामीण भागात देखील पोळा हा सण बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रावण महिन्याची सुरुवात सणांची उधळण करणारी असते, तर त्या श्रावणात पिठारी अमावस्येला बैलपोळा संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जाणारा सण तालुक्यातील मनेगाव येथेही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आजच्या तांत्रिक युगात शेती व्यवसायात मोठ्या प्रमाणावर यंत्रांचा वापर होताना दिसत आहे, परंतु आजही थोड्याफार प्रमाणात काही शेतकरी संपूर्ण शेती बैलांचा वापर करून करत आहेत. त्यात मनेगाव येथील शेतकरी अण्णा गणपत पवार हे 5 एकर संपूर्ण शेती 2 बैलांच्या साहाय्याने करत आहे. त्यांच्या कुटुंबात 20 माणसे असून सर्वजण शेती व्यवसाय करत आहे. आज ते पंचक्रोशीत त्यांच्या सर्जाराजाच्या ताकदीवर प्रगतशील शेतकरी म्हणून ओळखले जात आहेत. पोळा हा सण बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा करण्यात येतो. हा सण श्रावण अमावस्या या तिथीला साजरा करण्यात येतो. या दिवशी शेतकरी बैलाची पूजा करतात. बैलांना कामावरून आराम मिळतो. शेतकरी या सणाला उत्साही असतो. ते बैलांना नदीवर किंवा ओढ्यावर आंघोळ घालायला नेतात, त्यांना चारा देतात, बैलांच्या अंगावर झाल घालतात, त्यांना सजवतात. बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. सायंकाळी सजवलेल्या बैलांची सवाद्य अशी मिरवणूक मनेगाव येथे काढण्यात आली व येथील ग्रामदैवत खंडेराव मंदिर व हनुमान मंदिरात नेऊन बैलांची सलामी दिली गेली. त्यानंतर बैल पुन्हा घरी नेऊन त्यांचे औक्षण करून बैलांची पूजा केली. त्यांना पुरणपोळीचा घास भरवला गेला. ग्रामीण भागातील शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे बैलांचा साज शृंगार करतात. गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, ढोल ताशे, सनई वाजवत एकत्र आणले जातात. यंदाच्या वर्षी मणेगावकरांनी पोळा हा सण परंपरेनुसार मोठ्या उत्साहात व धार्मिक वातावरणात साजरा केला. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.